काय वाटतं, याचं कनेक्शन नेपाळशी जोडलं जातं?
असे
दि- दिल्ली सुप्रीम कोर्टात आणि मुंबई उच्च न्यायालयात बॉम्ब ठेवल्याची अफवा आहे, त्यानंतर ते काय वाटतं, याचं कनेक्शन नेपाळशी जोडलं जातं?
असे बा- मी मागे म्हणालो होतो की बांगलादेश मध्ये उठाव झाला, नेपाळमध्ये उठाव झाला, आता भारतामध्ये काय होते ते बघितलं पाहिजे.
पण ही सुप्रीम कोर्टातच बॉम्ब ठेवल्याची अफवा आणि त्यानंतर सगळं
ते सुप्रीमला हायकोर्टात ठेवण्याची बॉम्ब होती, दिल्लीमध्ये हायकोर्टाची होती.
ओके,
हा, सुप्रीम कोर्टात नाही, हायकोर्टात.
पण मग अशा अफवा येतात आणि हे सगळं घडतं.
आपण नंतर बोलू. Thank you, thank you.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अं, दि- दिल्ली सुप्रीम कोर्टात आणि मुंबई उच्च न्यायालयात बॉम्ब ठेवल्याची अफवा आहे, त्यानंतर ते काय वाटतं, याचं कनेक्शन नेपाळशी जोडलं जातं?
असे बा मी मागे म्हणालो होतो की बांगलादेश मध्ये उठाव झाला, नेपाळमध्ये उठाव झाला, आता भारतामध्ये काय होते ते बघितलं पाहिजे.
पण ही सुप्रीम कोर्टातच बॉम्ब ठेवल्याची अफवा आणि त्यानंतर सगळं
ते सुप्रीमला हायकोर्टात ठेवण्याची बॉम्ब होती, दिल्लीमध्ये हायकोर्टाची होती.
ओके,
हा, सुप्रीम कोर्टात नाही, हायकोर्टात.
पण मग अशा अफवा येतात आणि.